नमस्कार, कसे आहात सगळे? तर बसलोय अनुष्का आणि मी. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
काय नाही, पिक्चर बघायचं काम चालू आहे, है ना? <laughs> किती हसायला आलं. तर काय काकाचा लॅपटॉप आहे, बुदबुदा पाडायचा त्याचा, आहे ना, काका घरी नसले की. तर दाजी आणि हे ह्यांचं कुठंतरी काम आहे, तर ते गेले तर इथं. तुम्ही म्हणसाल इकडं कसं काय आज, म्हणजे असतंच आहे रोज, पण इकडं बसलोय बसले थोड्या वेळ. आता घरी काही काम नव्हतं म्हणून मग आलं होतं इकडं. तर एक व्हिडिओ पण काढा म्हणलं छान असा. छानपैकी गेलतो आज लग्नाला, झालं लग्न वगैरे पार पडलं मस्त, है ना? कसं वाटलं काकाच्या लग्नाला जाऊन?
चांगलं.
चांगलं वाटलंय. अकलूजला लग्न होतं, गेलो होतो.
मावशीला आणलं पण दाखव का तिकडं.
मावशीला ह्यांना दाखवू पिक्चर. तुझं हे होतंय का? <laughs> काय नाही चाललंय अनुष्काचं.
चल.
अनुष्का पिक्चर नाही, ह्याच्यावरती अभ्यास पण खूप छान करायला येतो. आ बाय हाक मारते.
मला नाही करायचं जेवण.
हा काय म्हणते?
नाही, भूक नाही.
हाय बाळ. अयो हिचं तर कसं चाललंय, इकडं बघ.
माझी मेहंदी.
काय म्हणते मग?
काही नाही.
काय नाही. नमस्कार. काय
नमस्कार.
इधर देख. हा बोल.
काहीच नाही त्याच्यात.
चलू द्या, त्यांचं चाललंय. तर अनुष्का काय करू नको त्याला.
नाही, मला येतं चालायला.
काय म्हणते ग?
गिळाय.
का कशी म्हणते, गिळायचं म्हणते. तर असं वातावरण आहे, असं वातावरण आहे बाहेरचं.
काय मला एक करायचं होतं, काय विचारायला ती मी. हा ते मला काय सांगितलेलं होतं म्या?
कशी हाय इसर भुळे. आता मला काय सांगितलेलं चाललंय इकडं.
हा
आत्या हाय तर आत्या करतात,
हाय बाया, चालल्यात भाकरी, ज्वारीच्या भाकरी मस्त मस्त खावा म्हणलं बेसन आणि भाकरी
आत्या करतात भाकरी.
गरम गरम. द- लग्नातलं खाऊन खाऊन कटाळा आला.
हो, लग्नात मग तीन टाइम तीन टाइम होत आहे ना, चहा नाश्ता जेवण.
लय बारा जेवलो बाया. नाश्ता, चहा, जेवण
छान झालं लग्न, मस्त झालं.
हा.
जेवण वगैरे छान होतं.
असून दे, जेवलो. आता म्हणलं ज्वारीच्या भाकरी व्हायचं बेसन हं खावावंच म्हणलं व्हायचं उली उली.
हा बेसन <laughs> उली उली.
एवढ्या भुक्या नाही ते, पण थोडं थोडं म्हणलं परत ना भुका लागल्यावर रातचं काय करायचं.
बरोबर आहे. इकडं काका आहे का?
आणि आम्ही तर कधी जेवलोय?
कधी
आम्ही म- अकराला बाराला जेवलो.
नाही, आम्ही येताना जेवलोय. आपण बघितलं जेवलो तीन वाजता, तीन वाजता जेवलो आम्ही.
तीन वाजता. आम्ही सकाळ धरून जेवलोच नव्हतो आत्या, ते ध्यानात नाही जेवायचं.
तुम्हाला काय बाया पुरवल्यांना
तुम्हाला काय बया,
आणि असलं डोकं दुखायला लागले आता, असलं डोकं दुखायला लागले, असं वाटायचं धडका घ्यावा का काय बिताडाला, इतकं डोकं दुखतंय.
नको घेऊ धडका, गो गोळी खा. धडका घेऊ का म्हणली बरं.
अगं ह्या शिरा इतक्या दुखतेत ना की असं काय काय का नाही, मला असं काय होतंय ते समजा नाही.
हा मराठी भाषा आपली.
इकडं काका आहेत,
मारायचं बस.
अयो,
आले तर इथं जेवण करायला आहे का नाही.
जेवायचंय आता.
ती त्यांना दोघाला जीव वाटत नाही म्हणून ती काय करतात इथं स्वयंपाक करून घेऊन येतात जेवायला. तर हाय
तू म्हणते का एका दिवशी तरी थांबा मी करते स्वयंपाक राहू द्या म्हणून.
करते की मग, त्यात काय एवढं.
करते
लगे म्हणतान काय म्हणता बरं, म्हणजे कमेंट करणारे म्हणताना,
करीन की ती काय नाही मग ती काय स्वयंपाक न करणारी नाही का?
पण थोडीच आता माहिती आहे बाबा आज येतीलच. तर आज काय झालं, मावशी आल्या होत्या फोन करायला, तर काका मग तेवढ्यात आलं, मग परत मी म्हणल्या जेवायलाच येतो इकडं आहे का, असं झालं.
हम्म.
आपला काढला छोटासा व्हिडिओ.
हा घे इकडं बेसनाचं भांडी, चला घेऊन द्या वाढून.
हां चला ये जेवायला सगळ्यांनी, आणि बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
हा बाय सगळ्यांना, शुभरात्र. शुभरात्री. रात्री नाही का तुझ्या तुझ्याकडून रात्री आलं आणि माझ्याकडून रात्र आली, म्हणजे ह्यात फॉल्ट होतोय थोडा आमचं कसं बोलणं.
हां हां नाही शिकल्यात तरी आमच्या आता लय बोलायला शिकल्यात आहे का नाही, सवय झाली का नाही.
हा मग आता आता सुना शाळा शिकवत्यात म्हणल्यावर काय करायचं.
<laughs>
<laughs>
काय झालं?
असू द्या
हा मला जार बरं झालं बाई आणला तर ती मला त्यातलंच पाणी दे.
असू द्या. आज बापू काय आमच्या लग्नाला आले नव्हते, बापू घरीच थांबले होते.
अय लग्नाला नाही बापू जत्रेला गेलत, लग्नाला नव्हतं आलं.
बापू भेवा
आणलं बाय ज्ञानुडी बसून गय ज्ञानुडे कडाळी.
ती होतं काय म्हणतात ती आमच्या मामांची यात्रा होती, तर मग सगळीच आमंत्रण पोहोचवली पाहिजेत हाय का नाही, कुणाला राग नाही आला
भाऊ सरा माघारी.
दे त्यांना बेसन भाकरी आपली
पाहिजे म्हणून बाप्पू आमच्या यात्रेला गेले होते आणि मावशी हो का जेवण घेऊन आल्या.
जरा केली तर
तर असू द्या, इथं काय एवढं हे दिसत नाही अंधारामुळं.
कांदा घे ग तिथला.
बाय सगळ्यांना, आणि यास तुम्ही पण जेवण करायला. आणि मी आज जेवायला हिथंच आहे,
अहो माझ्या डोळ्याला दुखत झालंय, रात्री काय झाले ती कळा नाही. डोळ्यात काय चांगारलंय का काय ती हो का हिथंच हिथंच ह्याच्यात आणि मग काहीच करून दे नाही ती, हात लावून दे ना काहीच नाही.
जेवायला हिथंच आहे मी आज. बेसन केलंय छानपैकी आणि आत्यांनी भाकरी केलेत. बाय सगळ्यांना.